शिवाजी महाराजांची तलवार दिसते आपल्याला, तलवार, पण त्यांची लेखणी सुद्धा तेवढीच बळकट आणि दणकट होती. जेव्हा शिवरायांना त्यांच्या घरी सॅलरी टीचर्स होते, salary teachers, paid teachers, paid teachers, म्हणजे कोणी एक विशिष्ट गुरु नव्हता. आणि गुरु जर कोण असेल तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज. आणि त्यांची जे अभंग आहे शतशः जशीच्या तशी उतरवलेली आहेत. तुम्ही महाराजांचं चरित्र बघा आणि तुकाराम महाराजांचे अभंग बघा. महाराज एक अभंग आहे महाराजांचा. मऊ मेना हुन्नी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. म्हणा रे, मऊ मेना हुनी आम्ही विष्णुदास. जोरात रे, झोपले काय? मऊ मेना हुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जीत असो निजो निया जागे, जो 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 जे मांगे ते ते देऊ, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माता हनू काठी. अफजल खान शाहिस्ते खान नाठाळाच्या माता हनू काठी, भले तरी देऊ काशीची लंगोटी. माय बापा हुनी बहु मायावंत. म्हणजे जे जे शरण आले ना त्या शरण येणाऱ्यांना जीवदान दिलंय. माय बापा हुनी बहु मायावंत, करू घातपात शत्रू हुनी. म्हणजे जो आला त्याला सोडलाच नाही. करू घातपात शत्रू हुनी, अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुडे कडू किती. तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, ज्याचे पुरे कोड त्याचे परी, ज्याचे पुरे कोड त्याचे परी. हे संत तुकाराम महाराज, शिवरायांचे गुरु, शिवरायांचे गुरु संत तुकाराम महाराज. आणि ते सांगतात, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. हा अभ्यास शिवरायांनी केला. एक ग्रंथ आहे श्री शिवभारत, कवींद्र परमानंदांनी लिहिलेला. आणि तो कवींद्र परमानंद मंगेशजी असं लिहितोय की शिवरायांना जेव्हा हे सॅलरी टीचर्स शिकवायचे, एक लेटर एक लेटर, तेव्हा शिवरायांचं पुढचं अक्षर, पुढचं लेटर, पुढचा वर्ण पाठ असायचा. तुम्ही म्हणाल असं कसं काय? शिवाजी महाराज देव बिव नव्हते, देव बिव नव्हते. प्रबोधनकार ठाकरेंचं वाक्य आहे, शिवाजी महाराज देव नव्हते, परंतु शिवराय शिवाजी महाराज देव नव्हते, परंतु शिवाजी महाराजांमुळं हिंदूंचे तेहतीस कोटी देव जिवंत राहिलेत, जिवंत राहिले.
मग पुढचा वर्ण कसा पाठ असायचा? तर जेव्हा ते शिक्षक जायचे तेव्हा शहाजीराजे आणि जिजाऊंकडे शिवबा जायचे, त्यांना विचारायचे पुढचा वर्ण काय, ते त्यांना शिकवायचे. म्हणून त्यांचा पुढचा वर्ण पाठ असायचा, पुढचा वर्ण त्यांचा पाठ असायचा. याचा अर्थ काय? आता तुम्ही आम्ही काय करतो, पोरांची फीस भरून देतो, मेडिकल टाकून देतो, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊन देतो आणि काय म्हणतो, आम्हाला वेळ नाही. काय म्हणतोय, काय म्हणतो आजी आपण? आम्हाला वेळ नाही, वेळ नाही म्हणतो ना. मग जर शहाजीराजांना वेळ आहे, जिजाऊ साहेबांना वेळ आहे, तर मग आपल्याला वेळ असायला पाहिजे की नाही? आपल्याला वेळ, शिक्षणात ती ताकद आहे. गावातलं एक घर बघा, त्या घरातलं जे पोरगं नोकरीला लागलेलं आहे, नुकतंच नोकरीला, त्या घरातील सगळ्या सदस्यांची छाती छप्पन्न इंचाची होते, छप्पन्न इंचाची. प्रचंड आनंद होतो. गल्लीत किंमत वाढते, गावात किंमत वाढते, सोयऱ्या दायऱ्यात किंमत वाढते. आणि म्हणून शिक्षणामध्ये ती ताकद आहे. Education has the power to change our world, to change our life, our fate, our career, our destiny. Everything can be changed by education. आणि म्हणून मी म्हणतोय, अशिक्षित को शिक्षा दो, अज्ञानी को ज्ञान. अशिक्षित को शिक्षा दो, अज्ञानी को ज्ञान, शिक्षा से ही बन सकता है मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान. हे शिक्षण आपण त्यांच्यापासून घ्यायला पाहिजे. संभाजीराजे अनेक भाषा येतात, जिजाऊ साहेब अनेक भाषा येतात, शिवाजीराजे अनेक भाषा येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक भाषा येतात, स्वामी विवेकानंद अनेक भाषा येतात, अनेक भाषा त्यांना येतात. संभाजीराजांनी तर पुस्तकं लिहिलीत. पी एस आय साहेब, तुमचा मुद्दा होता वाचन, वाचन. फोटोग्राफर साहेब चलचे करंजखेडचे. आता तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारा, किती पुस्तकं आपल्या घरात आहेत? वाचनातून इतिहास घडतो. महात्मा फुलेंकडे एक पुस्तक आलं, राईट्स ऑफ मॅन, थॉमस पेनचं, आणि महात्मा घडला, महात्मा निर्माण झाला. एका भीमराव नावाच्या मुलानं कृष्णाजी अर्जुन केळुसकरांचं एक बुद्धचरित्र वाचलं आणि इतका बदल झाला, इतका बदल झाला, इतका बदल झाला का तो भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठरला. ही पुस्तकाची ताकद आहे, पुस्तकाची क्षमता आहे, म्हणून वाचलं पाहिजे. आणि म्हणून मी जेथे जेथे जातो तेथे तेथे पुस्तकाचा स्टॉल लावतो, पुस्तकाचा स्टॉल लावतो की पुस्तक जे आहे वाचनातून आपलं मस्तक सुधारतं, वाचनातून ती प्रगती होते, म्हणून आपण वाचलं पाहिजे, म्हणून आपण अभ्यास केला पाहिजे. आत्ताच अलीकडे एक मोठे महाराज आहेत, खूप मोठे, लाखों लोक राहतात, त्यांच्या प्रवचनाला, शिवपुराणला. त्यांनी एक सांगितलं, एक मंत्र दिला, मंत्र पास होण्याचा. तो मंत्र असा आहे, पान घ्यायचं, त्या पानावरती एक मध आहे, ते मध, ते मधाचा टिपका लावायचा, बस टिक्का लगा दो और चिपका दो. कहा चिपका दो महाराज? पिंडीवरती लावायचं सांगितलं, पिंडीवरती. आता शिवपिंड आहे, नतमस्तक होतो ना मी पण, पण त्यांनी सांगितलं बस चिपका दो, पढ़ाई करने की जरूरत नहीं, बच्चा पास, बच्चा पास. हा, घराघरात ते पिंडी होतील ना, पिंडीचा आदर करतो शिवभक्त या नात्यानं, परंतु असं शक्य आहे का? परंतु लोक असे करतात. श्रद्धा ठेवा आणि कष्ट करा. श्रद्धा ठेवून जर कष्ट केले तर निश्चितच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण, शिक्षण, शिक्षण महत्वाचं आहे. आणि शिवरायांकडे पाहताना, बाबासाहेबांकडे पाहताना, महात्मा फुलेंकडे पाहताना शिक्षण आपण घेतलं. ही जी पोरं आहेत ना, पोरं ज्यांच्याकडे लक्ष देत नाही आपण म्हणतो गुपचूप बसा काका म्हटले आता. हे अत्यंत महत्वाचं धन आहे, अत्यंत महत्वाचं धन आहे. आणि पहिली ते आठवी पर्यंत शाळा आहे ना पोपटराव, जे जे शिक्षक आहेत त्या त्या शिक्षकांकडून काम करून घ्या. मला वाटतं शालेय समितीचे अध्यक्ष आहेत का तुम्ही? का प्रश्न नाही विचारत काही? <laughs> बस फक्त गुरुजी उशिरा आला का आला नमस्कार करायचा फक्त, सर नमस्कार बस. आणि गुरुजींकडनं काम करून घ्या. मंगेशराव, माझं वाक्य आहे, आम्हा पगारी शिक्षकांना, मराठी माध्यमाच्या आम्हा पगारी शिक्षकांना जेवढा पगार आहे, जेवढा पगार ऑन रेकॉर्ड बोलतोय मी, तेवढा इंग्लिश मीडियमच्या कोणत्याही शाळेतील कोणत्याही शिक्षकाला नाही, कोणत्याही शिक्षकाला नाही. मग आमच्याकडून काम करून घ्यायला पाहिजे. आणि यू डायसचा डेटा असा सांगतोय की प्राथमिक अवस्थेमध्ये इसवी सन दोन हजार सोळाला साडेपाच कोटी पोरांनी शिक्षण सोडलं. साडेपाच का सोडलं? त्यांना लिहिता वाचताच येत नाही, लिहिता वाचता येत नाही. म्हणून माझं तुम्हाला म्हणणं आहे, ही आमची पोरं आहेत ना, आम्हाला बाकी काही सांगू नका, लिहिता वाचता यांना यायला पाहिजे, एवढं आम्हाला तयार करून द्या. आणि आकडेमोड तयार करून एकदा का त्यांना लिहिता वाचता जमलं नाही, ते म्हणते हे आपल्या डोक्याच्या वरचं आहे, माझं सगळं व्याख्यान विसरलं तरी चालेल, हे महत्वाचं आहे. त्याला वाटतं काय हे आपल्या डोक्याच्या वरचं आहे, ते जात नाही ना शाळेमध्ये. त्याला लिहिता यायला पाहिजे, त्याला वाचता यायला पाहिजे, त्याला अंकमोड करता यायला पाहिजे. आणि एकदा आवड निर्माण झाली की सवड काढतं ते. ह्या माता भगिनी येथे तुम्ही कदाचित निंदायला जात असेल शेतामध्ये कदाचित, आणि ज्या स्त्रिया जातात दुसऱ्याच्या शेतात निंदायला, किती रुपये हजेरी आहे? दोनशे रुपये का? एका महिन्याचे किती होतात? विचार करावा लागेल. किती होतात? सहा हजार. पण बाजारचा दिवस सुट्टी असेल ना, होय की नाही? सहा हजार. आम्हाला खूप पगार आहेत, खूप पगार. पण ही कामं त्या शिक्षकांकडून आपण करून घ्या. ज्या गावची शाळा दर्जेदार आहेत त्या गावची मुलं दर्जेदार आहेत आणि त्याच गावाला दर्जेदार भविष्य आहे, दर्जेदार भविष्य आहे. म्हणून या शाळेकडे आपण लक्ष द्या, एवढी विनंती या ठिकाणी करतो.